नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुधा घारे जोश उत्साहाने भाषण करत होते, आमदारांना निशाणा साधला. आम्ही आम्हाला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढू शकतो अशा प्रकारचा इशारा दिला. त्यामुळे किती वल्गना केल्या, काही केल्या, अशा प्रकारची टीका टिप्पणी जी आहे आमदारांवर करण्यात आली. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळी भाषण करत होते त्यावेळी धनंजय मुंडे सुधा घारेंकडे टक लावून बघत होते, भाषण करत होते. सुधा घारे कशा पद्धतीने भाषण करतात, कोणत्या स्टाईलने भाषण करतात, पण सुधा घारेने आक्रमक, अभ्यासू, मुद्देसूद भाषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या भाषणाची झलक जे आहे धनंजय मुंडे जे आहेत व्यासपीठावरून, खुर्चीवरून ते धनंजय मुंडे पाहताना आपल्याला दिसून येते. सुधा घारे कसे भाषण करतात, काय डायलॉग करतात हे सुद्धा धनंजय मुंडे आपल्याला दिसून आले. त्यामुळे सुधा घारेंच्या भाषणाची चर्चा कर्जतच्या राजकारणात होणार आणि जोश उत्साह करत सुधा घारेंनी चांगलं भाषण केलं. त्यांनी अनेक मुद्दे स्पर्श केले, महायुतीतले असेल वगैरे काय आमदारांचं वर असेल, टीका टिप्पणी करण्याचं काम जे आहे ते सुरू केलेलं आहे. धन्यवाद.